काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांच्यावर हल्ला व अपहरणाचा प्रयत्न राजकीय तापले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण ससाने व आमदार हेमंत ओगले यांच्यासह काँग्रेसने आंदोलन केले आहे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांच्यावर आज सकाळी झालेला हल्ला व अपहरणाच्या प्रयत्नाने शहरात खब उडाली आहे रोजच्या नेहमीप्रमाणे सकाळी फिरायला बाहेर पडलेल्या गुजर यांना अज्ञात कारने आलेल्या व्यक्तींनी मारहाण करत जबरदस्ती कारमध्ये बसून नेले काही अंतरावर आरोपींनी त्यांना रस्त्यावर सोडून दिल्याची माहिती समोर आली आहे ही घटना अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने काँग्रेस पक्षाचे का तत्काळ भूमिकेत कठोर भूमिका घेतली आहे घटनेचा निषेध करत काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व माजी नग... नगर उपनगराध्यक्ष करण ससाने तसेच काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने श्रीरामपूर नगरपालिकेसमोर ठे आंदोलन करत आहे या प्रसंगी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडून तातडीने तपास व आरोपीच्या अटकेची मागणी केली आहे आमदार हेमंत ओगले म्हणाले जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांच्यावर हल्ला म्हणजे लोकशाहीवर थेट हल्ला आहे ही पूर्ण घटना पूर्व नियोजित वाटते आरोपींना तातडीने अटक करावी या प्रकरणाचा पूर्ण तपास लागल्यापर्यंत काँग्रेस पक्ष नगरपालिका निवडणुकीचा प्रचार बंद ठेवणार आहे सध्याला नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे आणि जेव्हापासून इलेक्शन लागले तेव्हापासून आपण बघतो की काँग्रेसच्या तीन उमेदवारांवरती गुन्हे दाखल करून त्यांना जबरदस्तीने माघार घ्यायला लावायचा प्रयत्न केला ते वाकले नाही मग आज त्यांनी अजून एक प्रयत्न केला की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिर्डी साईबाबा संस्थांचे माजी विश्वस्त गुजर यांना किडनॅप केले घराच्या जवळून किडनॅप केलं घेऊन गेले काही समाजकंटक टिळकनगर इंडस्ट्रीकडे कुठेतरी घेऊन गेले त्यांना त्यांना खूप मारहाण केली कपडे काढून त्यांना उठावश्य काढायला लावल्या आणि पुढचं काही करणार होते त्यांनी जिवे मारायच्याच प्रयत्नाच्या हिशोबात होते परंतु तिथे काही लोक मॉर्निंग वॉकला फिरत असल्यामुळे त्यांनी पाहिलं आणि लोक गेले त्यामुळे ते लोक पळून गेले परंतु हे जे काही चाललेले ते पूर्णपणे इलेक्शनच्या माध्यमातून कुठल्या नेत्यावरती आरोप प्रत्यारोप नाही झाले पाहिजे दडपशाही झाली पाहिजे काँग्रेसला इथं काही करता आलं नाही पाहिजेत म्हणून हा दबाव आणण्याचा प्रकार आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि आजपासून आम्ही प्रचार बंद केलेला आहे जोपर्यंत सर्व गुन्हेगारांना अटक होत नाही आणि कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही एकही प्रचार करणार नाही निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकलाय सदर जी क्लिपवरून वाद झाल्याचं जाते क्लिप काय आहे क्लिप चा काही संबंध यांनी सगळ्या गोष्टी मॉर्फ केलेल्या आहेत त्यांची नेहमीची पद्धत आहे ती काम करण्याची की कुठलीही गोष्ट मॉर्फ करायची आणि उलट पालट लोकांना संभ्रमित करायचं ओरिजिनल क्लिप ज्यावेळेस माध्यमावरती पडली त्यावेळेस यांनी हा प्रकार केलेला आहे कोणाच तरी सांगण्यावरून याचा आम्ही जाहीर निषेध करतो नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण ससाने यांनी संताप व्यक्त करत म्हटले सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी कायम उपलब्ध राहणाऱ्या सचिन गुजर यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना तातडीने अटक झालीच पाहिजे सीसीटीव्ही फुटेजमध्ये संशयित आणि व्यक्ती स्पष्ट दिसत आहेत पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी नगरपालिकेच्या सगळ्या काल खात्यामध्ये सातत्याने दडकशाहीचे राजकारण आणि सगळ्या शासकीय यंत्रणे तीन चार दिवसामध्ये भारतीय जनता पार्टी आणि पालकमंत्री होत आहेत आमचे तीन उमेदवार काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे टाकून आपण अटक केली जाते गुन्ह्यांमध्ये दाखव अटक केली जाते आणि त्यांना दोन्हीला नेऊन माती समोर बसून त्यांना सांगितलं जात की तुम्ही फॉर्म काढा फॉर्म विड्रॉ करा आणि त्याच्याही पुढचा जाऊन अतिरेक म्हणजे आमचे मार्गदर्शक आणि अध्यक्ष शचिकांना बुमारी सगळे मॉर्निंग वॉक ला जात असताना काही समाज खंडकांनी त्यांना अडवलं आणि आमच्या पालकमंत्र्यांवरती आमच्या नेत्यावरती विरोधी भाषण करतात त्यांची बदनामी करतात असा आरोप करून त्यांना धक्काप्की करून अक्षरशः गाडीत गेला केलं हरी चव्हाळ्याकडे नगरच्या भागामध्ये नेऊन त्यांना कपडे काढून त्या मशाक मार लावल्या त्यांना मारहाण केली जिवे मारण्याचा त्यांचा खऱ्या अर्थाने प्रयत्न होता ही कोणती लोकशाही आहे आणि कोणती निवडणूक आहे निवडणूक निवडणूक आम्हाला काही घेणं देणं नाही निवडणूक ओळख केली परंतु आम्हाला अशा पद्धतीने होत असेल तर महाराष्ट्राचा आणि श्रीरामपूरचा युपी बिहार झालेला आहे या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि ज्या समाजकर्तकांनी दादा यांचं अपहरण केलंय त्यांना मारहाण केलंय त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे आणि त्यांना कडक शासन झालं पाहिजे अशी आपल्या माध्यमातून मागणी करतो काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सचिन मामा गुजर आज ते नेहमीप्रमाणे वॉकिंगला सकाळी जात असताना काही गुंड पर्व गुंड प्रवृत्तीच्या जे लोक आहेत त्यांनी आज त्यांचं अपहरण केलं त्यांना मारहाण केली त्यांना जिवे मारण्याची प्रयत्न केला त्याच्या निषेधात आज आम्ही इथे सगळेच जण आज इथे बसलेलो आहोत मला आपल्या माध्यमातून फक्त एवढंच सांगायचं सा आहे आणि सर्व श्रीरामपूर जे जनता आहे का त्यांना सुद्धा एवढंच सांगायचं आहे की आपण गेल्या सात आठ महिन्यापासून जे श्रीरामपूरचं जे वातावरण बघतोय जे श्रीरामपूरमध्ये जी गुंडगिरी वाढलेली आहे आज ती कुठल्या थराला गेलेली आहे आपण याच्याकडे जरा लक्ष दिलं पाहिजे आज जर जे मागील अनेक वर्षापासून जे राजकारणामध्ये आहेत समाजकारणामध्ये आहे ज्यांनी आपल्या शहरासाठी विविध प्रश्न हे आंदोलनाच्या माध्यमातून अनेक राजकीय व्यासपीठावरून ज्यांनी आपले प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला अशा व्यक्तीला जर दडपशाहीच्या दडपशाहीच्या मार्गाने त्यांच्यावर जर असा हल्ला होत असेल तर हा तुमच्यावर आमच्यावर झालेला हल्ला आहे मला असं वाटतं आज हेच लोक जर सुरक्षित नसतील आणि तर आपण मला असं वाटतं की आपण महिला भगिनी असू द्यात किंवा या श्रीरामपूरचे नागरिक असू द्यात आपण कुठल्याही बाबतीमध्ये आपण इथे आपण सेफ नाही आहोत असं मला असं वाटतं आणि अशा हे जे प्रवृत्तीचे लोक आहेत यांच्या विरोधात आपण आता सर्वजण एक होण्याची गरज आहे आणि यांचा निषेध म्हणून आता आम्ही इथे बसलेला आणि जोपर्यंत हे जे जे कोणी हे गुन्हेगार आहेत ज्या कोणी याच्या मागे जे लोक आहेत जोपर्यंत यांना अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून रुपणार नाही हे देखील प्राथमिक माहितीनुसार घटनेतले काही फुटेज पोलिसांच्या हाती लागले आहेत सकाळी फिरायला निघालेले गुजर यांच्या मागे एक कार संशयस्पदरित्या फिरताना दिसते काही क्षणातच कार थांबून तीन चार व्यक्ती उतरून गुजर यांना कर, असताना बसवताना दिसतात नंतर काही अंतरावर आरोपींनी त्यांना सोडून दिले अशी माहिती सूत्रांनी दिली घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांकडून विविध कोनातून तपास सुरू असून सीसीटीव्ही फुटेज मोबाईल लोकेशन व कार क्रमांकाचा शोध घेण्याचे काम सुरू आहे आरोपी कोणाच्या सूचनेवरून आणि कोणाच्या हल्ल्याच्या मागे कोणते राजकीय धागेदोरे आहेत याचा तपास सुरू आहे